Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
आज उस्मानाबाद येथे महात्मा फुले समता परिषदेच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक व ओबीसी समाजातील काही प्रमुख कार्यकर्ते नाशिक जिल्ह्यातील भुजबळ साहेबांना लोकसभेच्या तिकीट पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व गृहमंत्री अमितभाई शहा यांनी देण्याचे ठरवलेले असतानासुद्धा तसे आदेश महाराष्ट्रातील युतीच्या नेत्यांना दिलेले होते. परंतु महाराष्ट्रातील युतीच्या नेत्यांनी 3 आठवड्यापूर्वी आदेश येऊनसुद्धा माननीय भुजबळ साहेबांचं तिकीट जाहीर करण्यास विलंब केलेला आहे. वारंवार भुजबळ साहेबांच्या बाबतीत ते ओबीसी असल्यामुळे वारंवार त्यांना डावलण्यात येतं. निवडून येण्याची क्षमता असणारा मतदारसंघातील उमेदवार भुजबळ साहेब असतानासुद्धा जाणून बुजून हे तिकीट देण्यात टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील ओबीसी समाज इतर समाजाची तर दिशाभूल समाजामध्ये नाशिक जिल्हा आणि तमाम महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी भुजबळ साहेब सांगतील त्यालाच मतदान करणार, नाहीतर आम्ही बहिष्कार टाकणार, असं आमचं सध्याचं प्लॅनिंग झालेलं आहे. तरी भुजबळ साहेब सांगतील त्यालाच मतदान, आम्ही कुठल्याही उमेदवाराला येणाऱ्या लोकसभेला मतदान करणार नाहीत. याची किंमत भुजबळ साहेबांच्या बाबतीत जी काही घटना घडलेली आहे याची किंमत महाराष्ट्रातील किंवा देशातील होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांनी कोणी अशी टाळाटाळ केलेली आहे त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही तमाम लोकांना ओबीसींच्या हे ते भुजबळ साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना असे आवाहन करतोय की बाबा तुम्ही आपल्या नेत्यावर एवढा अन्याय होतोय, आपल्याला तर कधीच काही भेटणार नाही का, तर आपण इतर जातीचे असल्यामुळे आपल्याला हे लोक बघायलाच तयार नाहीत. त्यामुळे मतदानापासून जे आपले नेते आदेश देतील त्यालाच आपण मतदान करायचं, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतोय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.